शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी तूर कापूसमधील तुरीला या ठिकाणी दांड मारून घेत आहोत. तर या ठिकाणी आपल्याला तुरीला दांड मारल्यानंतर आपल्याला आवश्यक तेवढं पाणी आपल्याला तुरीला देता येतं, कारण की पावसाची जर या ठिकाणी खंड पडला तर या ठिकाणी आपण दांडाच्या सहाय्याने तुरीला पाणी देऊ शकतो. त्याचबरोबर जर अति पाऊस झाला तर आपल्या शेतातील पाणी उताराच्या कडीनं या ठिकाणी वाहून येईल, त्यामुळे आपली तूर ही सुरक्षित राहत असते. त्याचप्रकारे आपण कापूस पिकाला देखील या ठिकाणी दांड मारू शकतो, परंतु तो दांड मारत असताना आपल्याला त्यावर कोणत्याही प्रकारचं वजं द्यायचं नाही. अतिशय हलक्या अगोदर जमीन मोकळी करून त्या ठिकाणी आपल्याला नंतरच अशा पद्धतीनं दांड मारायचा आहे, कारण की पांढऱ्या मुळ्या या कापसाच्या या अवस्थेमध्ये तुटता कामा नये. त्यामुळे शेवटची जी आपली डवरणी असते त्याच्यामध्ये कोणतंही वजं हे आपल्या या ठिकाणी देऊ नये आणि जर पांढऱ्या मुळ्या तुटल्या तर आपली पातेगळ ही निश्चितच होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या दांड मारणं आवश्यक आहे. नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. धन्यवाद.